नमस्कार. कंपन्यांचं जे ताळेबंद असतात ना, त्यातले आकडे नेहमीच एक वेगळीच गोष्ट सांगतात, अगदी एखाद्या गोड कथेसारखी. तर आज आपण काय करणार आहोत? आपण एक गुप्तहेर बनणार आहोत आणि नफ्याच्या आकड्यांमागे जी खरी आर्थिक कहाणी दडलेली आहे ती उलगडणार आहोत. चला तर मग या रहस्याचा छडा लावूया. तर या आपल्या विश्लेषणाची सुरुवातच होतीये एका व्यावसायिक रहस्याने, जे खूपच गोंधळात टाकणार आहे, अगदी एखाद्या गुप्तहेराच्या कथेसारखं. हा प्रश्न खरंच अनेकांना गोंधळात टाकतो. म्हणजे विचार करा, कागदावर तर कंपनी करोडोंचा नफा दाखवतीये, पण प्रत्यक्षात बघायला गेलं तर तिजोरी रिकामी. हे किती विरोधाभासी वाटतं नाही का? आणि नेमकं याच कोड्यामुळे आपल्याला या विश्लेषणाची गरज आहे.
तर या रहस्याचं उत्तर दडलंय नफा आणि रोख प्रवाह म्हणजेच कॅश फ्लो या दोन गोष्टींमधल्या फरकात. बघा, नफा म्हणजे काय? तर तो एक अकाउंटिंगचा आकडा आहे. त्यात अशा गोष्टी पण येतात ज्यासाठी प्रत्यक्ष पैसा अजून मिळालेला नाही. पण कॅश फ्लो म्हणजे बँकेत खरंच किती पैसा आला आणि किती गेला याचा सरळ सरळ हिशोब.
आणि हेच रहस्य उलगडण्यासाठी आपल्या गुप्तहेराकडे एक खूप महत्त्वाचं साधन आहे आणि ते म्हणजे Cash Flow Statement. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे स्टेटमेंट फक्त आणि फक्त खऱ्या पैशाचा मागोवा घेतं. म्हणजे इथे केवळ अकाउंटिंगच्या नोंदी नसतात, तर प्रत्यक्ष किती रोकड कंपनीत आली आणि कंपनीतून बाहेर गेली हे आपल्याला स्पष्ट दिसतं.
मग या स्टेटमेंटमधून आपल्याला नक्की काय काय कळतं? तर पैसा नेमका कुठून आला, तो कुठे वापरला गेला आणि ह्या सगळ्यामुळे कंपनीच्या रोख रकमेत शेवटी काय बदल झाला, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात.
चला तर मग आता प्रत्यक्ष पैशाचा माग काढायला सुरुवात करूया. आपल्या तपासाची सुरुवात आपण करणार आहोत सर्वात महत्त्वाच्या भागापासून, म्हणजे कंपनीच्या मुख्य व्यवसायातून किती पैसा येतोय ते बघूया. Operating Activities म्हणजे कंपनी ज्या कामासाठी ओळखली जाते तो तिचा मुख्य व्यवसाय. यातून आपल्याला हे स्पष्ट होतं की कंपनीचा जो मूळ बिझनेस मॉडेल आहे तो खरंच पैसा निर्माण करतोय की नाही.
चला, हे आपण प्रत्यक्ष आकड्यांमधूनच पाहूया. इथे बघा, विद्यार्थ्यांकडून फी म्हणून आले 4,50,000 रुपये आणि भाडं मिळालं 1 लाख रुपये, म्हणजे एकूण आवक झाली 5.5 लाख रुपये. आता यातून कर्मचाऱ्यांच्या पगाराचे 2 लाख रुपये गेले, तर निव्वळ कामकाजातून कंपनीच्या हातात किती आले? 3,50,000.
आणि हा जो 3.5 लाखांचा सकारात्मक आकडा आहे ना, हा एक खूप चांगला संकेत आहे. यावरून असं दिसतंय की कंपनीचा मूळ व्यवसाय एकदम निरोगी आहे आणि तो स्वतःच्या पायावर उभा राहून चांगली रोख रक्कम निर्माण करतोय. बरं, आता आपण आपल्या तपासाच्या पुढच्या टप्प्याकडे वळूया. कंपनी आपला पैसा वाढीसाठी कसा वापरते आणि स्वतःसाठी निधी कुठून उभा करते हे आता पाहू.
हा जो विभाग आहे यात आपल्याला कंपनीच्या भविष्यातील योजनांची एक झलक दिसते. म्हणजे कंपनी विस्तार करतीये की आपल्या मालमत्ता विकतीये, या सगळ्या गोष्टी इथून स्पष्ट होतात.
आता इथे बघा, 7,40,000 रुपयांची मोठी रक्कम बाहेर गेलीय. पण हा आकडा जरी नकारात्मक असला तरी तो नेहमीच वाईट नसतो बरं का. याचा अर्थ असाही असू शकतो की कंपनी भविष्यातील वाढीसाठी मोठी गुंतवणूक करत आहे. हा विभाग आपल्याला दाखवतो की कंपनीला बाहेरून पैसा कुठून मिळतोय, म्हणजेच कंपनी आपल्या कामासाठी आणि वाढीसाठी निधी कसा उभा करते हे इथे समजतं. इथे आपल्याला दिसतंय की कंपनीने कर्ज घेतलं आहे आणि या कर्जामुळे कंपनीकडे 4,40,000 रुपयांची निव्वळ आवक झाली आहे, जी कदाचित कामकाज आणि गुंतवणुकीसाठी वापरली गेली असेल.
चला, आता वेळ आली आहे सगळे संकेत एकत्र आणण्याची, आपल्या रहस्य उलगडण्याची आणि कंपनीच्या रोख स्थितीबद्दलचा अंतिम निकाल पाहण्याची.
तर अंतिम गणना पाहूया. ऑपरेटिंगमधून आले प्लस 3,50,000, इन्व्हेस्टिंगमध्ये गेले मायनस 7,40,000 आणि फायनान्सिंगमधून आले प्लस 4,40,000. या तीन वेगवेगळ्या क्रियाकलापांना एकत्र केल्यावर एक संपूर्ण कहाणी तयार होते.
आणि अंतिम निकाल आहे 50,000 रुपये. याचा अर्थ काय, तर इतक्या मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण होऊन सुद्धा कंपनीने हा कालावधी संपताना सुरुवातीपेक्षा जास्त रोख रकमेसह पूर्ण केला.
आणि हेच आहे आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं थेट उत्तर. फक्त नफा असणं पुरेसं नाहीये. कंपनीकडे तिचे रोजचे व्यवहार चालवण्यासाठी प्रत्यक्ष पैसा असणं खूप गरजेचं आहे. Cash Flow Statement आपल्याला नफ्याच्या पलीकडे जाऊन व्यवसायाची खरी आर्थिक ताकद काय आहे हे दाखवतं आणि म्हणूनच ते इतकं महत्त्वाचं आहे.